कोल्हापुरात भरधाव कारने 7 जणांना चिरडले, 3 ठार. कोल्हापूर शहरातील अत्यंत गजबजलेल्या सायबर चौकात सोमवारी दुपारी 2 वाजून 25 मिनिटांनी भीषण अपघात घडला. चालकाचे नियंत्रण सुटलेल्या भरधाव सेंट्रो कारने 7 जणांना चिरडले. यात 3 दुचाकींना उडवले. दुचाकीवरील एक युवक फुटबॉलसारखा उडून सुमारे 50 फुटांवर जाऊन पडला. अपघातात चालकासह तिघे जागीच ठार झाले तर 4 जखमी झाले. घटनेने सायबर चौकासह मयतांचा समावेश असलेल्या दौलतनगर हादरून गेले. मृतांच्या नातेवाईकांचा आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा होता. चालक वसंत मारुती चव्हाण वय 74, राहणार plot number 74, Vaibhav housing society, Shahu Naka 9, Kolhapur. Harshad Sachin Patil वय 16, राहणार दौलतनगर व अन्य एक अनोळखी यांचा समावेश आहे. धनाजी शंकर कोळी वय 44 आणि त्यांची पत्नी शुभांगी धनाजी कोळी वय 38, दोघेही राहणार कणेरीवाडी, तालुका करवीर व त्यांचा नातू समर्थ पंकज पाटील वय 1 वर्ष, मयूर मारुती खोत राहणार चांदेकरवाडी, तालुका राधानगरी आदी जखमी झाले आहेत. जखमींवर CPR सह इतर खासगी हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. घटनास्थळी आणि CPR व खासगी हॉस्पिटलमध्ये अतिरिक्त जिल्हा पोलीस प्रमुख जयश्री देसाई यांच्यासह इतर पोलीस अधिकाऱ्यांनी भेट देऊन पाहणी केली. चालक चव्हाण हे सोमवारी दुपारी सेंट्रो क्रमांक MH 09 BM 2892 कारने शिवाजी विद्यापीठ मार्गे राजारामपुरीकडे जात होते. त्यावेळी सायबर चौकातील सिग्नल बंद होता. सायबर चौकाच्या अलीकडे चव्हाण यांचा कारवरील नियंत्रण सुटले. त्यामुळे चव्हाण यांची कार अत्यंत वेगाने धावू लागली. चौकात दुचाकींची मोठी गर्दी होती. तसेच दुपारची वेळ असल्याने सायबर आणि शिवाजी विद्यापीठातील विद्यार्थी, नागरिक पायी ये जा करत होते. सायबर चौकातील सिग्नलजवळ असलेल्या स्पीड ब्रेकरवरून उडून चव्हाण यांची कार काही सेकंदात भरधाव गेली. कारने 3 दुचाकींना उडवले. कारच्या धडकेत दुचाकीवरील काही जण उडून इतरत्र रस्त्यावर पडले. हर्षद पाटील हा तर तब्बल 50 फूट लांब उडून पडला. सायबर चौकातील राजारामपुरीकडे जाणाऱ्या रस्त्यावर डाव्या बाजूला असलेल्या सिग्नलचा खांब आणि पब्लिक ॲड्रेस सिस्टीम PASच्या खांबाला कारने जोरदार धडक दिली. ही धडक इतकी जोराची होती की दोन्ही खांब कॉन्क्रीटमधून निखळून पडले. दोन्ही खांबाला धडक दिल्यानंतर कार थांबली आणि त्याच ठिकाणी पलटी झाली. कारने सिग्नलच्या खांबाला धडक दिल्यानंतर मोठा आवाज झाला. तसेच अपघातामुळे इतर दुचाकीस्वारांनी मोठ्याने आरडाओरडा केला. त्यामुळे परिसरातील अनेक नागरिक घटनास्थळी धावले. इतर वाहन चालकांनी थांबून मदतकार्य सुरू केले. अँब्युलन्स बोलवण्यात आली. तोपर्यंत पोलीस कॉन्स्टेबल गौतम कांबळे यांच्यासह इतर तरुणांनी जखमींना टेम्पो रिक्षासह इतर वाहनातून CPR आणि खासगी हॉस्पिटलमध्ये दाखल केले. त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळावरून अपघात झालेली सेंट्रो कार आणि दुचाकी हलविल्या.
छत्रपती शिवाजी विद्यापीठाकडून सायबर चौकाकडे येणारी एक सँट्रो कार, त्याचे चालक श्री आता जे मयत आहेत श्री वसंत चव्हाण, वयवर्ष 72, राहणार वैभव हाऊसिंग सोसायटी, शाहूवाडी टोलनाका, हे विद्यापीठाकडून सायबर चौकाकडे येत असताना गाडीचं त्यांचं नियंत्रण सुटलं. जे निर्धारित वेगमर्यादा आहे या रस्त्याची, त्याचं उल्लंघन करून अत्यंत वेगाने अनियंत्रित झालेले वाहन त्यांनी मागून येऊन या चौकामधून जाणारे जे टू व्हीलरवरील नागरिक होते त्यापैकी काही लोकांना धडक दिलेली आहे. धडक इतकी प्रचंड होती की ज्या दुचाकी स्वारांना याची धडक बसलेली आहे ते उडून रस्त्यावर पडलेले आहेत. दुपारी साधारण 2:30 सुमारास हा अपघात घडलेला आहे. या सँट्रो कारचे चालक श्री वसंत चव्हाण यांना देखील तातडीने सिटी हॉस्पिटल या ठिकाणी उपचारासाठी दाखल केलेलं होतं, परंतु त्यांना डॉक्टरांनी मयत घोषित केलेलं आहे. त्याचबरोबर यांनी दिलेल्या धडकेमध्ये साधारण 3 ते 4 टू व्हीलर याला देखील धडक बसलेली आहे. या दुचाकींवर प्रवास करणाऱ्यांपैकी 2 पुरुष देखील हे मृत्युमुखी पडलेले आहेत. इतर 5 टू व्हीलरवरील व्यक्ती हे जखमी आहेत. या जखमींवर सिटी हॉस्पिटल, CPR, त्याचबरोबर वरुडे रुग्णालय या ठिकाणी उपचार सुरू आहेत. घटनास्थळी घटनेची माहिती मिळाल्यानंतर उपविभागीय पोलीस अधिकारी कोल्हापूर शहर, त्याचबरोबर राजारामपुरी पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी, वाहतूक शाखेचे अंमलदार यांनी येऊन जखमींना इस्पितळात नेण्यासाठी मदत केलेली आहे. तातडीने या जागेचा पाहणी केलेली आहे. पंचनामा करण्याचं काम सुरू आहे. जी अपघातग्रस्त वाहने आहेत ती पोलीस स्टेशनला हलवलेली आहेत. जे इतर लोक मृत्युमुखी पडलेले आहेत त्यांची माहिती घेण्याचं काम सुरू आहे. त्याचबरोबर ज्यांनी अपघात केला असे श्री मयत वसंत चव्हाण यांच्या देखील कुटुंबियांकडे चौकशी सुरू आहे की त्यांना काही आजार होता का, की त्यांचं नियंत्रण कशामुळे सुटलं. तर पुढील तपासणी आणि तपास हा राजारामपुरी पोलीस स्टेशनतर्फे सुरू आहे.